नमस्कार. लक्ष्मीच्या संदर्भामध्ये किंवा पैसा आपल्याजवळ टिकेल किंवा कसा वाढेल येईल या संदर्भामध्ये मागच्या वेळेला जो व्हिडिओ मी बनवला त्याच्यामध्ये तिरुपती बालाजीचं अथर्व शीर्ष आणि लक्ष्मीचं स्तोत्र असे दोघी उपाय मी सांगितले. पण हे सांगत असताना आपलं कर्म हे अनिवार्य आहे, ते करावंच लागेल, त्याच्याशिवाय फळ मिळणार नाही. पण त्याला एक आशीर्वादात्मक रूपाची जोड हवी म्हणून या स्तोत्रांना मी त्या ठिकाणी सुचवलं होतं. पण या संदर्भामध्ये आणखीन ज्या वेळेला विचार मनामध्ये आला आणि श्रोत्यांकडून जे काही प्रश्न आले त्या अनुषंगाने विचार केला असता आता हे बालाजीचं अथर्वशीर्ष आहे, लक्ष्मीचं स्तोत्र आहे, हे सगळे संस्कृतमध्ये आहे, कठीण आहे, तर आणखीन याच्यापेक्षा काही सोपा उपाय आहे का, अशी बरीचशी विचारणा या संदर्भामध्ये झालेली आहे. पण या दृष्टिकोनातून जर विचार केला तर मी याचे दोन भाग तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या भागामध्ये त्याचं थोडंसं वर्णन आपण पाहू की हे नेमकं स्वरूप काय आहे आणि त्याच्यानंतर आजच्या वर्तमान स्थितीमध्ये 21व्या शतकात आपण असे काय प्रयोग किंवा काय उपाय करू शकतो जेणेकरून आपल्याला या सगळ्या अपेक्षित फलाचा लाभ होऊ शकतो. म्हणून धनसंपत्ती म्हणून आपण कधीही विचार करतो तर आपल्या पुढे पहिले नाव येते लक्ष्मी. आणि या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ऋषी किंवा आपलं पुराण जे आपल्याला सांगते त्या संदर्भातली जर कथा आपण बघितली तर समुद्रमंथनातून लक्ष्मी त्या ठिकाणी प्रगट झालेली आहे. आणि हिच्या प्राकट्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की 14 रत्नांमध्ये देव आणि राक्षसांमध्ये जी विभागणी झाली, मात्र लक्ष्मी म्हणून ज्यावेळेला प्रगट झाली त्यावेळेला ही लक्ष्मी देवांनाही हवी आहे आणि असुरांना म्हणजे राक्षसांनाही हवी आहे. मग ही कोणाला द्यावी, कोणाला मिळेल, तर त्या संदर्भामध्ये विचार केला असता असं लक्षात आलं की लक्ष्मी ही देवांना किंवा राक्षसांना देण्यापेक्षा लक्ष्मीलाच हे स्वातंत्र्य देऊ आणि ती जे ठरवेल त्या तिला ज्याकडे जायची इच्छा असेल तिकडे ती जाईल. आणि म्हणून असं सांगितलं गेलं पुराणामध्ये की लक्ष्मीने स्वतः निवड केली ती भगवान विष्णूची, आणि म्हणून महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ही त्या संदर्भातली गायत्री तयार झाली. म्हणजे याचा अर्थ लक्ष्मी ही विष्णुपत्नी आहे, पण हिने विष्णूला स्वतःहून स्वीकारलेला आहे, पती म्हणून वरलेला आहे. पण या गोष्टीचा जर आपण विचार करून जर बघितला तर हे लक्षात येते की लक्ष्मी ही स्वतंत्र आहे, ती कोणाकडे जावं आणि कोणाकडे जाऊ नये या संदर्भातला तिचा आपला स्वतंत्र विचार असल्या कारणामुळे या संदर्भामध्ये बाकीचे विषय सगळे बंद आपोआप होऊन जातात. फक्त ती माझ्याकडे यावी या दृष्टिकोनातून जर काही आपल्या हातामध्ये असेल तर तो तिच्या प्रसन्नतेचाच फक्त भाग आहे की जेणेकरून तिच्या प्रसन्नतेने ती आपल्या घरी येईल आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल, हा त्याच्यातला महत्त्वाचा आशय आहे. मग त्या प्रसन्नतेसाठी मग काय करावं, तर ऋषींनी सांगितले स्तोत्र म्हणा, मंत्र म्हणा, भजन म्हणा किंवा ज्या ज्या काही आराधना तिच्या करता येतील त्या त्या करा. मग तिला काही आवडणारं कमळाचं पुष्प असेल किंवा जे जे काही उपचार म्हणून आपण त्या ठिकाणी करत असू किंवा करतो लक्ष्मीच्या संदर्भात, ते ते उपाय काही पत्रपुष्प फळाच्या रूपाने सांगितले गेले, काही प्रसादाच्या रूपाने भोग काय द्यावा, नैवेद्य कोणता दाखवावा वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या याच्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. पण आता ज्यावेळेला असा प्रश्न निर्माण होतो की हे सगळं आम्ही आमचे कर्म करतो आहोत, कष्ट करतो आहोत, या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण तरीसुद्धा आता माझ्याजवळ इतका वेळ नाही आहे, मला ते संस्कृत म्हणता येणार नाही आहे किंवा आणखीन काही अन्य कारणं असतील, तर त्या दृष्टिकोनातून ज्यावेळेला विचार आपल्या डोळ्यासमोर येतो तर त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग आपल्याला हा पाहायला पाहिजे की कोणतीही गोष्ट जी असते ती होत असताना त्याची काही लक्षणं असतात आणि त्या लक्षणावरून आणि त्या गोष्टीचं लक्ष सिद्ध होत असते. म्हणून माझ्या घरामध्ये लक्ष्मी यावी आणि ती त्या पद्धतीने व्हावी म्हणून जर तुम्ही थोडासा इतिहासकालीन बघितला तर त्यावेळेला ते लोक आपल्या घरामध्ये अशा पद्धतीची लक्ष्मी यावी म्हणून मग हत्ती असतील, घोडे असतील, गायी असतील, अशा पद्धतीने काही वैशिष्ट्यपूर्ण प्राणी किंवा काही निवडक वृक्ष हे त्या ठिकाणी ते आपल्याकडे त्या संग्रही ठेवत असत आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये ती लक्ष्मी येते अशी त्या ठिकाणची त्यामागची धारणा आहे. आणि म्हणून गजांत लक्ष्मी असेल, या सगळ्या गोष्टीचे प्रयोग आपल्याला पाहायला मिळतात. कुठे कासव म्हणून असेल, काही मोर म्हणून पक्षी असेल, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला हे पाहायला मिळतो. हे सगळे लक्ष्मीकारक त्याचे शुभ लक्षणांनी सांगितले गेलेले वर्णन आहेत. आणि अशा पद्धतीने जर विचार केला तर आता आपण हत्ती काय, घोडा काय, प्राणी काय, पक्षी काय, आपल्या वर्तमान परिस्थितीमध्ये असं पण काही करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हा विचार केला पाहिजे की हे असं सगळं जे सांगितलं गेलं, आत्ता ज्यांचं जे मी वर्णन केलं, याच्या मागचं कारण काय आहे? तर त्याच्या मागचा हेतू हा आहे की जसं आपली एक मान्यता आहे की जसं एखाद्या आपल्या घरामध्ये मुलाचं लग्न झालं तर त्याची पत्नी ज्यावेळेला आपल्या घरामध्ये मात ओलांडून आतमध्ये येते त्यावेळेला आपली अशी श्रद्धा आहे की ही लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरामध्ये येते आहे आणि त्यामुळे आपण त्या पद्धतीने तिचं लक्ष्मी म्हणून तसं स्वागत करतो. याचा अर्थ आपण कुठेतरी या गोष्टीला लक्षणात्मक दृष्टीने पायगुण आहे असं मानतो आणि त्या पायगुणाने आपल्या घरामध्ये त्या गोष्टी घडत असतात. मग त्या व्यक्ती असतील, ते पशुपक्षी असतील, ते प्राणी असतील, ते वृक्ष असतील, याच्यामध्ये वेगवेगळी भिन्नता आपल्याला पाहायला मिळते. मात्र एवढंच खरं आहे की तुमच्या घरामध्ये तुम्ही काय संग्रहित ठेवलेलं आहे किंवा काय हे आहेत त्याप्रमाणे चांगले वाईट काही आपल्या घरामध्ये परिणाम आपल्याला त्याचे निश्चितच पाहायला मिळतात. म्हणून त्या दृष्टिकोनातून हा एक उपाय आपल्या हातामध्ये आहे की मी असे काय शुभ लक्षणांच्या गोष्टी मी माझ्याकडे ठेवाव्या की जेणेकरून ह्या अशा पद्धतीने माझ्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा आणि तिचं आगमन या ठिकाणी होईल, या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे. मग आता मी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या काही गोष्टी मी आता बोललो, जसं हत्ती, घोडा, गाय किंवा या सगळ्या गोष्टी मी ज्या सांगितल्या या प्रॅक्टिकली आपण आपल्या घरी तशा ठेवणं शक्य नाही आहे. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो की जेणेकरून अशा पद्धतीचा लाभ आपल्याला त्या ठिकाणी होऊ शकतो. तर काही गोष्टी अशा आहेत की ज्यांचा संदर्भ त्याच्याशी त्या शुभ लक्षणांशी लागत असल्या कारणामुळे आपल्याला तो निश्चित त्याचा लाभ होतो. म्हणून काही लोक मेटलचा बनवलेला कासव आपल्या घरामध्ये ठेवतात. असे अनेक प्रयोग करत असताना लोक दिसून येतात. पण एक त्याच्यामधली जी सजीवता आहे, जी प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये तशी ऊर्जा निर्माण करते, अशा गोष्टी जर काही असतील तर मला वाटते की या पशु पक्ष्यांपेक्षा किंवा इतर याच्यापेक्षा वृक्षांचा हा भाग आपल्याकडे जास्ती महत्त्वाचा उपयोगी ठरू शकतो. आणि म्हणून काही निवडक वृक्षांची आपण त्या ठिकाणी निवड जर आपल्या घरी आपल्या दाराशी या ठिकाणी लावली केली तर त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यापासून निश्चित फायदा होऊ शकतो. मग याच्यामध्ये लक्ष्मीकारक असे जर काही वृक्ष असतील तर त्याच्यामध्ये एक औदुंबर वृक्ष आहे. तुम्ही अनघा लक्ष्मी हे नाव ऐकलं असेल तर हा पण एक खूप मोठा त्याच्यातला संदर्भ आहे. पण औदुंबराचा वृक्ष खूप मोठा होत असल्या कारणामुळे तो घरामध्ये लावता येणं शक्य नाही आहे. पण तुम्ही औदुंबर एखाद्या छोट्याशा कुंडीमध्ये आणून लावला आणि त्याच्यानंतर तो बऱ्यापैकी मोठा झाल्यानंतर सार्वजनिक प्लेसमध्ये त्याचं जर पुन्हा वृक्षारोपण म्हणून तुम्ही केलं तरी तुमच्या हातून एक चांगलं वृक्षारोपण पण होते आणि काही दिवस घरामध्ये ठेवल्यानंतर घरातल्या वातावरणाला सुद्धा एक चांगली पोषकता त्याच्यातून निर्माण होऊ शकते. हा एक चांगला उपक्रम त्या याच्यातून सिद्ध होऊ शकतो, म्हणून याचाही आपण अंगीकार करावा. याच्यामध्ये हळकुंड आहे, आपल्या घरात हळद असते जी आपण वापरतो त्याच्यापेक्षा नेहमी करता आपल्या घरामध्ये थोडासा हळकुंडाचा एक नेहमी करता घरामध्ये संग्रह असावा. आणि त्याच्यानंतर हे जे मी सांगतोय जसं मोहरी आहे, मोहरी आपण फोडणीसाठी आपल्या याच्यामध्ये घरामध्ये वापरतो, पण अशी एखाद्या डबीमध्ये ठेवून स्वतंत्र की जिचा आपण उपयोग करत नाही आहे अशी मोहरी स्वतंत्र एखाद्या याच्यामध्ये ठेवून ती तुम्ही कपाटामध्ये ठेवू शकता. काही दिवसांनी पुन्हा तिचं विसर्जन करून टाकणे आणि पुन्हा नवीन मोहरी त्याच्यामध्ये भरून आपण त्याच्यामध्ये ठेवू शकता. असे भरपूर काही उपाय त्या संदर्भामध्ये सांगता येतील आणि करता येतील, पण मी एक औदुंबराचा सांगितला, त्याच्यानंतर हळकुंडाचा सांगितला, मोहरीचा सांगितला. अशा संदर्भामध्ये आणखीन एक चांगला उपाय मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो की समजा तुम्ही औदुंबर आपल्या घरामध्ये ठेवला तर नुसता त्याला ठेवू नका. ज्या वेळेला तुम्ही काही एखादं स्तोत्र म्हणताय किंवा मंत्र म्हणताय तर त्याच्या जवळ बसून किंवा ती कुंडी तुमच्यापासून त्यावेळेला जर जवळ असेल, त्याच्या सानिध्यात जर तुम्ही राहत असाल किंवा नाही काही तर मध्ये पाटावर ते ठेवून त्याला एक 5 प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा तुम्ही करताय आणि एखादं स्तोत्र म्हणताय तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा तुम्हाला त्याचा खूप मोठा लाभ होऊ शकतो. ही गोष्ट फक्त मी एवढ्याच संदर्भाने अर्थाने सांगतो आहे की आपल्या घरामध्ये प्रसन्नता निर्माण होऊन तिचं आगमन व्हावं, त्या प्रसन्नतेतून ती आपल्याला आपल्या घरामध्ये येत असते. ही गोष्ट त्या अर्थाने महत्त्वाची आहे. आणि म्हणून तुम्ही बघाल की सौभाग्याच्या दृष्टिकोनातून हळदी कुंकाचं जे महत्त्व आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर तुम्ही आणखीन एक कार्य करू शकता की जसं चंदनाचं खोड पूजेच्या दृष्टिकोनातून देवाला गंध लावण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या घरामध्ये असते, तसं एक छोटंसं खैराचं झाड आहे, त्याचं थोडंसं साल म्हणा किंवा थोडंसं तुकडा म्हणा एखादा आपल्या घरामध्ये जर तुम्ही चंदनाच्या खोडाप्रमाणे त्यालाही घरामध्ये ठेवला तर त्याच्यातूनही खूप मोठे लाभ आपल्याला पाहायला मिळतात की घरामध्ये एक उत्तम वातावरण त्या ठिकाणी निर्माण होते, जे आपल्या कार्याला आपल्या कर्माला एक चांगली प्रेरणा देते किंवा कोणत्या दिशेने आपण त्याप्रमाणे जावं या दृष्टीने मदत होते. म्हणून मी पुन्हा एकदा हेच म्हणेल की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या याच दृष्टीने आहेत की मी कर्म करेल, कर्मासाठी मी तयार आहे, पण त्या कर्मामध्ये मला यश यावं किंवा त्या दृष्टीने त्याच्यात येणाऱ्या अडथळे जे असतील ते दूर व्हावे, भगवतीची कृपा व्हावी, त्या दृष्टिकोनातून हे उपाय मी तुम्हाला काही सुचवले आहे. याचा अर्थ असा होत नाही की मी घरामध्ये हळकुंड ठेवला आहे, आपोआप माझ्या घरामध्ये पैसा येतो आहे, असा अर्थ त्याचा करू नये. कारण शेवटी ही मी सांगितली की ही सगळी फक्त शुभ लक्षणं आहेत, तशी अशुभ लक्षणं पण आहेत आणि ह्या अशुभ लक्षणामुळे जे आहे ते निघून जाते. मग अशुभ लक्षणांनी आहे ते जर निघून जात असेल तर शुभ लक्षणाने ते आपल्या घरामध्ये सुद्धा येते. हा आतापर्यंतचा मागचा जर संदर्भ सगळा पुराणांचा इतिहासाचा पाहिला तर या गोष्टी यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या दृष्टिकोनातून आपण उपाय करावे. जर आपल्याला हे स्तोत्र म्हणता येत असतील तर आवर्जून ते म्हणा, नसतील येत तर ह्या सांगितलेल्या उपायाप्रमाणे तुम्ही त्या पद्धतीने करा. नवार्ण मंत्र आहे लक्ष्मीचा, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा गायत्री मंत्र आहे, श्रीसूक्त आहे. अशा पद्धतीचे कुठलेही तुम्हाला जे शक्य होत असतील ते पाठ तुम्ही निश्चित करा आणि त्या पद्धतीने तुम्ही जर बघाल तर मला वाटते की आता येणारी ही जी दिवाळी आहे ही खऱ्या अर्थाने आपल्या घरी लक्ष्मीपूजनाची आणि भरभराटीची ठरून आपला उत्कर्ष झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सर्वांना ही दिवाळी आनंदाची आणि मंगलमय जावो आणि इच्छित मनोरथ पूर्ण होत अशी प्रार्थना करून इथे थांबतो. जय श्रीनाथ.